काय झालं, तुकाराम मुंढेची कमिटी पार्थ पवाराच्या याच्यामध्ये बसवा असं आम्ही मागणी केली. आता तुकाराम मुंढेचं नाव काय आम्ही घेतलं तर त्याच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप लावून टाकले. आता सरकार आहे, सरकार मायबाप कोणाचा गळा कापणार कोणाचा ठेवणार, यांची हुजी हुजुरी करणारा पाहिजे की नाही पाहिजे त्याच्यावर आहे सगळे अवलंबून. महाराष्ट्रामध्ये तुमच्या माहितीसाठी तुम्ही प्रश्न उपस्थित केला, I S I P S या अधिकाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. सरकारचं ऐकलं नाही, आमच्यावर खोट्या इन्क्वायऱ्या करतात, चौकशा लावतात, त्यामुळे जे काय करायचं असेल तर करा, कुठं सह्या पाहिजे तिथं करा, अशा पद्धतीचा आज महाराष्ट्रातला I S I P S काम करते आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे जे काही तीन तेरा वाजलेले आहेत त्याच्या मागचा हे जे काही पाप आहे ते त्या-, त्यांच्यामुळे आहे.
कापूस सोयाबीन पिकांना हमीभाव मिळत नाही, व्यापारी शेतकऱ्यांची लूट करतात.
महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदी सुरू झालेली नाही, कापूस खरेदी सुरू झालेली नाही, धान खरेदी खरेदी सुरू झालेली नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं निघालेलं धान्य कोणी घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे कमी भावानं शेतकऱ्यांना धान्य विकावं लागतं आणि कशी तरी आपली गरज भागवावी लागते. एकीकडे सं-, एकीकडे आसमानी संकट आणि एकीकडे सुलतानी संकट, अशा या सगळ्या प्रश्नावर सरकारला उत्तर द्यायचं नाही आणि म्हणून या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून विरोधी पक्ष पदाचं एक गाजर दाखवायचं आणि त्याच्यावर चर्चा घडवायची असं नाही. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो मुद्दा आहे, हैदराबाद गॅझेटरचा, जो मुख्यमंत्र्यांनी मुद्दामून ओबीसी आणि मराठ्यामध्ये भांडण लावण्यासाठी घातलेला घाट, बंजारा आणि आदिवासीमध्ये भांडणाचं टाकलेली ठिणगी, हे सगळे प्रकरण ज्यामध्ये आहेत ते सगळे लपवण्यासाठी हे कमीत वेळाचं अधिवेशन आणि, अ, विरोधी पक्ष नेत्याचं गाजर टाकायचं आणि त्याच्यावर चर्चा ठेवायची आणि मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करायचा हा प्रयत्न याच्यामध्ये चालवलेला आहे.
सर, जे कामठीमध्ये कामठी.